तर नमस्कार मंडळी, कसे काय, बरे असाच ना? तर तीस दिवसाच्या ब्लॉगच्या पैकी आजचा माझा सोळावा ब्लॉग आणि आज मी चालले मॅच बघू. तर ही आमची जावची वाट बघा, एकदम ॲडव्हेंचरस आणि हय चालू आहे ब्रिजचा काम, नवीन रस्तो बनवतात तर त्याच ब्रिजचा काम चालू आहे. मग आम्ही चलत चलत पुढे जात होतो आणि मग फायनली आपण येऊन पोचलो मॅचेच्या आणि हे ट्रॉफी बघा किती सारे आहेत. मग आम्ही एका ठिकाणी सावलीखाली जाऊन बसलेलो, मग मॅच वगैरे बघत होतो, तर तुम्ही पण बघा.
काही पणाला लावलं गेलंय. ए, काय फलंदाजी चौफेर, जिकडे येईल तिकडे षटकार.
मग माझ्याने काय एका जागी बसवत नव्हता म्हणून विठ्ठलासोबत जरा मस्ती करत होतोय. मग करेक्ट साडेतीन वाजता आपण येऊन निघालो घराक. हय येताना परत वाटेत बघितलं तर काम चालूच होतं एकदम जोरात. मग मी संध्याकाळी करेक्ट पाच वाजता येईल आहे नेहमीप्रमाणे क्रिकेट खेळू आपल्या जेटीवर. खेळून वगैरे झाला आणि सगळे बसलेलो गप्पा गोष्टी करीत बोटीमध्ये.
तर फायनली मी आता येईल घरात. तर आजचा ब्लॉग तुमका आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो नक्की करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.